आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाची भव्य यात्रा सध्या दिवड गावात उत्साहात सुरू असून काल गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी झालेल्या पारंपरिक निकाली कुस्त्यांच्या मैदानाने पंचक्रोशातील हजारो कुस्तीप्रेमींच्या हृदयात उत्साहाचा ज्वालामुखी पेटवला. राज्यभरातील नामांकित तालमीतील पैलवानांनी या मैदानात हजेरी लावली. 100 रुपयांपासून तब्बल 1 लाख रुपयांपर्यंतच्या कुस्त्या आणि चांदीच्या गदेच्या मानकरी पदासाठी रंगलेल्या या थरारक स्पर्धेत तुफानी झुंजांनी मैदान दणाणून गेले. निवेदक परशुराम पवार यांच्या जोशपूर्ण आवाजाने संपूर्ण आखाडा भारावून गेला. प्रेक्षकांचा उत्साह शिगेला पोहोचलेला. मुख्य कुस्ती पैलवान महारुद्र काळेल यांनी पैलवान सुबोध पाटील यांना निकाली पराभूत करत सलग दुसऱ्या वर्षी म्हसोबा केसरी आणि चांदीच्या मानाच्या गदेचे मानकरी ठरले. ही गदा फौजी ग्रुप दिवड यांच्या हस्ते देण्यात आली. दुसरी गाजलेली लढत दिवडचेच पैलवान सोन्या सावंत यांनी पैलवान आदित्य पाटील यांच्यावर शानदार विजय मिळवत म्हसोबा केसरी पद पटकावले. विशेष क्षणी पुणे जिल्ह्यातील कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या गौरी ज्योतिराम सावंत हिचा सन्मान करून सर्वांनी गौरव केला. तसेच गावातील फौजींना मैदानातच सन्मान चिन्ह देऊन अभिवादन करण्यात आले. गावातील उद्योजक, नोकरदार, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उदार हस्ते देणग्या देत कुस्ती मैदानाच्या यशात मोलाचा वाटा उचलला. यात्रा समितीच्या उत्तम नियोजनामुळे हे संपूर्ण आयोजन शिस्तबद्ध, उत्साहपूर्ण आणि प्रेक्षणीय ठरले. दिवड गावाचा हा म्हसोबा यात्रा उत्सव यंदा देखील परंपरेतून प्रेरणा आणि परिश्रमातून पराक्रम या भावनेचा आदर्श ठरला आहे.
गावच्या ग्रामपंचायत कमिटीने जो आज आमचा सन्मान घेतला ते आमच्यासाठी एक खूपच प्रेरणादायक आहे आणि एक आम्हाला अजून चांगल्या पद्धतीने एक आमच्या ग्रुपचा अजून उत्साह मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
किती दिवसापासून तुम्ही सामाजिक काम करताय ग्रुपच्या माध्यमातून?
आम्ही 2007 पासून आमचा फौजी ग्रुप ॲक्टिव्ह आहे. तरी कुस्त्या गावात दोन फड असतात, तर दोन्ही कुस्तीमध्ये लास्टची कुस्ती असते त्या कुस्तीला चांदीची गदा. शिवाय गावात मोठा सप्ताह भरतो, सप्ताहामध्ये पण आमचे खूप मोठे योगदान असते. त्यात पण सर्व फौजी मिळून श्रमदान, आर्थिक दान या सर्व गोष्टी करतात. त्याशिवाय बाकी गावातील काही ॲक्टिव्हिटी, लोकांना मोटिवेशन करणं, मुलांना गाईडलाईन करणं, भरतीची कशी तयारी करायची, अजून बरेच काही गोरगरीब लोक आहेत त्यांना कशा पद्धतीने मदत देऊन त्यांना कसं पुढे जाता येतील, जे स्पोर्टमध्ये मुलं आहेत ते जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना सुद्धा आमच्या ग्रुपच्या तर्फे आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो.
तुमच्या ग्रुपमध्ये किती सदस्य आहेत?
आमच्या ग्रुपमध्ये आता सध्या 42 मेंबर आहेत. त्यात CRPF, army आणि बाकी काय पोलीस पण आहेत.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.